नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 12वं, भाग आहे 96वा, चितावणी कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 35 ते 37. प्रथम आपण 35वा दोहा ऐकूयात.
राम नाम जाण्या नहीं पाल्यो कटक कुटुंब, धंधाही में मर गया बाहर हुई न बंब. राम नाम जाण्या नहीं पाल्यो कटक कुटुंब, धंधाही में मर गया बाहर हुई न बंब.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कटक, कटक म्हणजे सैन्य, धंदा सांसारिक कार्य, बंब मोठा ढोल. पण इथे आपण अहम हा अर्थ घेणार आहोत. आता आपण दोह्याचा अर्थ ऐकूयात. रामनामाचा तर बोध झाला नाहीच आहे आणि परिवाराचं सैन्य मात्र वाढलेलं आहे. म्हणजे इथे कुटुंब झालंय. कुटुंबाचं पालन करण्याच्या प्रयत्नात जीवनभर धंदा उद्योग करण्यातच आपला मृत्यू आलेला आहे. तरीही अहम काही गेलेला नाही आहे, म्हणजे आपला अहंकार, तो अहंकार काही जात नाही. आता इथे कबीरांनी एका सामान्य मनुष्याचं चित्रण केलेलं आहे. बघा, मनुष्य या संसारात येताना एकटा असतो. अशनम मे वसनम मे खाद्य, माझं वस्त्र हे माझं खाद्य, असं म्हणता म्हणता हळूहळू तो मोठा होतो. आणि जसजसा मोठा होईल ना तसा तो आता माझी ही पत्नी, हे सगळे बंधुजन हे माझे आहेत असं म्हणत म्हणत त्याचा कुटुंब कबिला वाढत जातो. आणि तो जीवनभर आपल्या कुटुंबाचं लालन पालन पोषण हे करण्याच्या चिंतेत नुसता गुंतून जातो. मग त्यासाठी तो नाना उद्योग करतो. अहो, नाना उद्योग करताना त्याची धनसंपत्ती नक्कीच वाढते. कशी हो? किंवा आपल्याला काही कमी पडणार तर नाही ना, अशा या प्रयत्नात तो सतत असतोच ना. मग त्या सततच्या धावपळीत, सगळ्या धावपळीत तो मात्र रामनाम घेण्याचं विसरून जातो. आता हा संसार कसा चालवतो या अहंकारातच तो त्या सगळ्या जीवांना चालवणारा रथ कोणीतरी एक परमात्मा आहे याची सुद्धा त्याला शुद्ध देखील नसते. याचाच अर्थ त्याला विसर पडलेला असतो. मग आयुष्य सगळं कुटुंबाच्या लालन पालन पोषणात व्यर्थ निघून जातो. आणि म्हणूनच कबीर त्याला जागृत करतायत. तर ऐकूयात मराठी साखी प्रथम आणि नंतर पुढचा दोहा ऐकूयात.
नाही जाणले राम नाम, कुटुंब कटक सांभाळी. या धंद्यामध्ये येई मृत्यू, परी अहम न जाई.
पुढचा दोहा ऐकूयात 36वा.
मनीषा जन्म दुर्लभ है, देहन बारंबार. मनीषा जन्म दुर्लभ है, देहन बारंबार. तरवर थै फल झडी पड्या, बहुरी न लागै डार. मनीषा जन्म दुर्लभ है, देहन बारंबार. तरवर थै फल झडी पड्या, बहुरी न लागै डार.
प्रथम आपण कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. बहुरी, बहुरी म्हणजे पुन्हा पुन्हा. डार, डार म्हणजे फांदी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मनुष्य रूपात जन्म मिळणं ही खरं तर गोष्ट फार दुर्लभ आहे. हे मनुष्य शरीर परत परत काही मिळत नाही. जे फळ एकदा झाडावरून गळून पडलं की पुन्हा ते काही झाडाला चिकटवता येत नाही. त्याचप्रमाणे मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा असा काही दुसऱ्यांदा मिळत नाही. आता या जन्मात जागृत होऊन मनुष्याने भगवंतांचं नाव घ्यावं असं कबीर वारंवार सांगत असतात. याचाच खुलासा या दोह्यात त्यांनी केलेला आहे. 84 लक्ष योनी फिरूनच आल्यावर हा मनुष्याचा जन्म मिळालेला आहे. तर आता त्याचा उपयोग, आणि तोही योग्य योग्य उपयोग मनुष्याने करून घेतला पाहिजे. कारण मनुष्य देह हे काही वारंवार मिळणारी गोष्ट नाही आहे. एकदा का ही संधी हुकली की पुढचा जन्म मनुष्याचाच मिळेल याचा काहीही भरोसा नाही. कारण मानव देह हा सर्व देहांमध्ये श्रेष्ठ आहे आणि याच देहात जीवनाला सारासार विचार करण्याची बुद्धी आणि शक्ती ही मिळालेली आहे. तेव्हा या शक्तीचा उपयोग करून मानवाने आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतलं पाहिजे. सार्थ याचा अर्थ सार्थक करून घेतलं पाहिजे. मग आता कबीर त्यासाठी एक फळाचं उदाहरण देत आहेत. एकदा बघा, झाडावर लागलेलं फळ असतं, आपण ते बघतो, ते फळ खाली पडतं, पण पुन्हा ते फळ त्याला चिकटवता काही येत नाही. कोणी कितीही प्रयत्न केला तरी ते फळ त्या झाडाला पुन्हा काही आपण लावू शकत नाही. तसंच हा देह एकदा गेला ना की परत पुन्हा हाच देह आपल्याला काही मिळणार नाहीये. तेव्हा याच जन्मात राम जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे आणि तो जाणून घेतलाच पाहिजे. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
देह मिळेना पुन्हा पुन्हा हा दुर्लभ मानुष जन्म. झाडावरुनी फळ पडले मग पुन्हा न तेथे स्थान. देह मिळेना पुन्हा पुन्हा हा दुर्लभ मानुष जन्म. झाडावरुनी फळ पडले मग पुन्हा न तेथे स्थान.
पुढचा म्हणजे 37वा आपण दोहा ऐकूयात.
कबीर हरि की भगति करी तजी विषया रस चोज. बार बार नहीं पाइये मनीषा जन्म की मोज. कबीर हरि की भगति करी तजी विषया रस चोज. बार बार नहीं पाइये मनीषा जन्म की मोज.
प्रथम आपण कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. चोज, चोज म्हणजे आनंदोल्लास. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ही ईश्वराची भक्ती करूनच विषयांचा रसास्वादाचा त्याग करा आणि हरिभक्तीचा आनंद उपभोगावा किंवा मिळवावा, कारण मनुष्य जन्म हा काही वारंवार मिळत नाही. मनुष्य जन्माला येऊन रामनाम न जाणता जर विषयांमध्ये गुंतला तो खरं तर जातोच ना, विषयांमध्ये गुंतलेला असतो तो, कारण तो विषयानंदाकडे आकृष्ट झालेला असतो. विषयातच त्याला खरा आनंद आहे याची समजूत अशी होते, परंतु खरा आनंद विषयात आहे का? अहो तसा असता तर आज ज्या विषयात आनंद वाटतोय त्याच विषयामध्ये काही काळाने आनंद वाटेनासाच होतो. म्हणजेच आनंद विषयात नसून मनात असतो असं आपल्याला दिसून येतं. मग विषयाच्या निमित्ताने तो आपण आनंद खरं तर उपभोगतो, पण नित्य आनंद जर उपभोगायचा असेल तर त्या निर्मित आनंद उपभोगण्याची कला मात्र मनुष्याने हस्तगत केली पाहिजे. असा नवनिर्मित आनंद उपभोगण्याची कला मनुष्याने खरोखरीच हस्तगत केली पाहिजे. असा आनंद निर्माण करण्याची कला मनुष्याने हस्तगत करून तो आनंद प्रभुप्रेमात आहे असं समजलं पाहिजे. आणि म्हणूनच विषयांमधील प्रेम बाजूला करायला लागतं, ते करावूनच रामावर प्रेम जडलं पाहिजे आणि याच जन्मात त्याची प्राप्तीही करून घेतली पाहिजे, कारण मनुष्य जन्म काही वारंवार मिळत नाही. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि ह्या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
कबीर सांगे भक्ती हरीची, करी विषयांचा त्याग. मनुष्य जन्म हा पुन्हा मिळेना, राम भक्तीला लाग.